नमस्कार, आज आपण शासनाच्या लेक लाडकी योजना याबद्दल माहिती बघणार आहोत. मुलींच्या सक्षमीकरणासाठी शासनाने ही योजना चालू केलेली आहे. तर या योजनेचा हेतू काय आहे, तर मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे आणि मुलींचे शाळाबाह्य प्रमाण जे आहे ते कमी करणे. तर याच्यामध्ये अटी काय आहेत त्याच्या अगोदर सांगतो. मुलगी जन्मल्यापासून मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत मुलीच्या खात्यावरती बँकेत एक लाख एक हजार रुपये जमा होणार आहेत. त्याच्यामध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपयाचा हप्ता पहिला जमा होतो. मुलगी पहिलीत गेल्यानंतर सहा हजार रुपये मिळतात. मुलगी सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये मिळतात. अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये आणि मुलीचे वय अठरा वर्ष झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपयाचा हप्ता शेवटचा दिला जातो. या योजनेसाठी अटी काय आहेत, तर ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड, शिधापत्रिका आपण म्हणतो, तर त्यांना ही योजना लागू राहील. एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर तुमच्या घरात मुलगी जन्माला आली असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. एक मुलगा एक मुलगी असेल तर फक्त हा लाभ फक्त मुलीला मिळेल. त्याच्यानंतर त्यांनी दिलं ह्याच्यामध्ये जी आरमध्ये लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. बँक खातं, बँकेचं खातं जे आहे ते महाराष्ट्रात असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त नसावं. आवश्यक कागदपत्रे त्यांनी जी आरमध्ये दिलेत. मुलीचा जन्म दाखला लागेल. एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असल्याचा तहसीलदारचा दाखला लागेल. त्याच्यानंतर पालकाचे आधार कार्ड गरजेचे आहे. बँकेच्या पासबुकची पहिल्या पानाची छायांकित प्रत, हे ह्यामध्ये मुलीच्या आईचं आणि मुलीचं जॉईंट अकाउंट असणं गरजेचं आहे. रेशन कार्डची झेरॉक्स लागणार आहेत. पिवळं किंवा रेशन कार्ड, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर असेल तर म्हणजे ते लागणारच आहे. मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर मुलीचं मतदान ओळखपत्र गरजेचं आहे. आणि वेगवेगळ्या टप्प्यावरती तुम्ही लाभ घेत असाल तर त्या वेळच्या संबंधित कागदपत्रामध्ये शाळेचं बोनाफाईड हे गरजेचं आहे. अंतिम लाभाकरता मुलीचा विवाह झाले नस झालेला नसणे आवश्यक राहील. अठरा वर्षाची मुलगी होईपर्यंत तिचा विवाह व्हायला नको आहे आणि त्याच्यानंतर अवि अविवाहित असल्याचे लाभार्थीचे स्वयंघोषणापत्र देणे गरजेचं आहे. त्यानंतर यांनी फॉर्म कुठं जमा करायचा ही माहिती दिली. तुम्ही तुमच्या गावातील अंगणवाडी क अंगणवाडी सेविकांना भेटून तुम्ही तुमची सर्व कागदपत्रे जमा करू शकता. त्यांच्याकडून अंगणवाडी सेवकाकडून अर्जाची छाननी होईल आणि तो अर्ज पुढे बालविकास अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे जातो आणि त्यानंतर तो संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्याकडे जाऊन तो मंजुरीसाठी जातो. तर ही होती लाडकी लेक योजनेची माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.